जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मल्हारी मसाल्याच्या शॉपमध्ये. आज मी आपल्यासाठी एक नामी संधी आणली आहे. जे तरुण तरुणी उद्योजक होऊ पाहतायत किंवा आपला एक छोटेखानी व्यवसाय सुरू करू पाहतायत त्यांच्यासाठी ही संधी आहे. ती कशा पद्धतीने असेल हे मी तुम्हाला आज माझ्या या व्हिडिओमधून समजवण्याचा प्रयत्न करतो आहे. मी तुम्हाला तर माहितीच आहे की माझा एक स्वतःचा Malhari Masale म्हणून Gharguti Masale बनवण्याचा एक ब्रँड आहे. गेली दोन वर्ष मी या व्यवसायात आहे. तर माझ्या बिझनेसची वाढ म्हणून आणि मराठी उद्योजक निर्माण होण्यासाठी किंवा आपल्यासाठी होतकरू मुलांना एक संधी म्हणून मी हे सुरू केलेलं आहे. आपण मल्हारी मसाल्याच्या ब्रँडखाली माझ्या टीममध्ये सामील होऊन एक स्वतःचा छोटेखानी व्यवसाय सुरू करू शकता. तो कशा पद्धतीचा असेल ह्याच्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे nine eight seven zero five nine one eight one three. तर मित्रांनो, आपल्या नोकरीसोबत एक जोडधंदा म्हणून, एक व्यवसाय म्हणून तुम्ही एक स्टार्टअप म्हणून मसाल्याचा व्यवसाय सुरू करू शकता. तो कशा पद्धतीने असेल, तो कसा सुरू करायचा, शून्यातून कसं ते पुढे जायचं हे मी तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करेन. तर मित्रांनो, चला लवकर कॉल करा दिलेल्या नंबरवर. भेटू पुन्हा आपल्या मल्हारी मसाल्याच्या शॉपमध्ये. जय महाराष्ट्र.